सर्व समाज बांधवांना माझा नमस्कार. समाजातील सर्व युवक युवती, युवा उद्योजक आणि सर्व पालक आणि समाज बांधवांनो आणि माता भगिनींनो, दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळामध्ये पुणे येथील अण्णाभाऊ साठे सभागृह, पुणे सातारा रोड, पद्मावती कॉर्नर, बिबवेवाडी येथे दहावा युवा उद्योजक संमेलन व वधूवर पालक परिचय मेळावा याचे आयोजन अखिल भारतीय होलारसमाज संघटना पुणे शहर शाखेने व जिल्हा शाखेने या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये प्रथमच आपण युवकांना उद्योजकाकरिता उपलब्ध या ठिकाणी संधी द्यावी, नोकरीच्या मागे न पळता नोकरी देणारे व्हावेत या उद्देशाने, तसेच नुकतेच महाराष्ट्र शासनाने संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत होलारसमाज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केलेली आहे आणि त्याकरिता रुपये पन्नास कोटीची तरतूद स्वतंत्रपणे होलार समाजासाठी केलेली आहे. संत रोहिदास महामंडळामध्ये असलेली तरतूद या व्यतिरिक्त पन्नास हजार कोटीची तरतूद केलेली असल्यामुळे हा सर्व पैसा समाजापर्यंत जावा, समाजातील उद्योजकांना त्यासाठी उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी, उद्योग नवीन उद्योग सुरू करण्याकरिता त्याचा उपयोग व्हावा या उद्देशाने यावर्षी आपण उद्योजकता शिबिर घेतलेलं आहे. खरं म्हणजे उद्योजकता शिबिर हे फक्त सुरू करून फक्त त्या ठिकाणी सत्कार समारंभ करायचा आणि पाठवायचं प्रत्येकाला असं नव्हे, तर या ठिकाणी उद्योजकांना प्रोत्साहन देण्याकरिता आणि त्यांचा उद्योग उभा राहण्याकरिता व त्याचा पुढे भविष्यामध्ये सुद्धा पाठपुरावा करण्याचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या संमेलनामध्ये मेळाव्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी स्वतंत्रपणे या ठिकाणी स्टॉल असणार आहे. तेथे नव उद्योजकांना, व्यावसायिकांना कर्जाची व्यवस्था व्हावी म्हणून त्या ठिकाणी संत रोहिदास आर्थिक विकास महामंडळ तथा होलारसमाज आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने कर्ज वाटपासाठी संदर्भात फॉर्म दिले जाणार आहेत, त्यांना योग्य ते मार्गदर्शन केले जाणार आहेत आणि त्याकरिता सर्व युवकांनी या ठिकाणी ज्यांना ज्यांना उद्योग व्यवसाय करतात त्यांनी आवर्जून या कार्यक्रमाला येणं गरजेचं आहे. तसेच होलार समाजातील अत्यंत निकडीची गरज म्हणजे जे मुलं मुली शिकलेले आहेत, नोकरी व्यवसाय करतात त्यांना किंवा जे अर्धशिक्षित आहेत त्यांना त्यांचा जीवन साथीदार हा मिळण्याकरिता त्यांच्या पालकांना अतोनात प्रयत्न करावे लागतात. आयुष्याची सगळी पुंजी त्या ठिकाणी मुलांकरिता किंवा मुलीकरिता स्थळ शोधण्याकरिता त्यांना घालवावी लागते. म्हणजे जे पैसे लग्नाच्यासाठी जमा केले असतात ते पैसे मुलाला मुलगी शोधण्यासाठी आणि मुलीला मुलगा शोधण्यासाठी त्यांना खर्च करावे लागतात. तर या ठिकाणी आपण एक व्यासपीठ आपण उपलब्ध करून देतो. सुदैवाने गेल्या आपल्या नऊ मागील नऊ मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातीलच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरील मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक या राज्यातून तसेच जे भारताच्या बाहेर नोकरीनिमित्त स्थायिक झालेले आहेत किंवा नोकरीनिमित्त गेलेले आहेत अशा अबुधाबी असेल, दक्षिण आफ्रिका असेल, सिंगापूर असेल, या भागातून सुद्धा अनेक मुलं मुली या कार्यक्रमाला आपल्या येत असतात. तसा हा कार्यक्रम हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा बोलला तरी हरकत नाही. त्यामुळे मी सर्व समाज बांधवांना, विवाह इच्छुक मुला मुलींना, त्यांच्या पालकांना, जे उद्योग व्यवसाय करू इच्छितात त्या सगळ्या युवकांना, उद्योजकांना, ज्यांचा उद्योग आज रोजी आहे, अस्तित्वात आहे, चालू आहे, त्यांना तो वाढविण्याकरिता या ठिकाणी आपण मार्गदर्शन मिळणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे. तसेच ही माहिती समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुम्हा सर्वांची आहे. त्यामुळे सर्वांना विनंती पुन्हा एकदा करतो की या कार्यक्रमाची सर्वांना माहिती देऊन आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. या ठिकाणी मी पुणे शहराच्या वतीने आपल्याला आवाहन करतो.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा थांबायचं नाही. लढत जा लढत जा थांबायचं नाही.
की या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
हो तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ मायेनी कुशीत स्वप्नांना उरी घे. पाखरा रे चल झेप तू घे जिद्दीची, आल सार उचलून आसमान घेऊन ये घरी.
हे तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उभी रे.